माझ्यासोबत आता माझ्यासोबत आता परदेशी आहेत. सकाळी त्यांचा एक व्हिडिओ एका शेतकऱ्यासोबत वाद करतानाचा व्हायरल झाला होता. तर शेतकऱ्यांनी देखील काय आरोप केलेले आहेत, नेमकी काय सत्यता आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार. सकाळी नेमकी काय घटना झाली होती या ठिकाणी?
काय मोरे साहेब, जुन्नर नगरपालिका नगर परिषदेच्या हद्दीत दैनंदिनी भुई भाड्याचं टेंडर आहे, जो दैनंदिन भुई भाडे टेंडर नगरपालिका दरवर्षी करत राहते, ज्याची करून वसुली जुने स्टँडपासून शिवाजी पुतळा सर्कल आहे, जेवढं जुन्नर नगरपालिका हद्दीमध्ये येतं तेवढ्यांची सगळी नगरपालिका कर वसुली करत राहते. त्याच्यामध्ये दैनंदिनी भुई
म्हणजे वर्षभराचं टेंडर असतं का?
हा एक वर्षभराचा टेंडर असतो, एक वर्ष टेंडर असतो.
बर.
साधारण या टेंडरची किंमत सात लाख रुपये गेलेली आहे.
आणि याच्यामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये जेवढी जागा आहे ती सगळी जागा त्याच्यामध्ये
हा, त्याच्यामध्ये वसुलीचा अधिकार नगरपालिका टेंडर हा दिलेला आहे.
तुम्हाला? हम्म बर.
वसुलीची रीतसर पावती असती. काय झालं, सकाळ शेतकरी लोक माल आणतात, जे व्यापारी लोक बसतात, सगळ्यांचा आपण जेणेकरून कर वसूल करून नगरपालिका भरतो, नगरपालिकेची हे करत राहतातच, त्याबद्दल हे टेंडर आहे.
हम्म म्हणजे थोडक्यात सात लाख रुपये तुम्ही एक एक रकमी भरायचे आणि शेतकऱ्यांकडनं जी काही डागाप्रमाणे पैसे असतील ते त्यांच्याकडनं घ्यायचे.
हा शेतकरी शेत हो, जसं का शेतकरी
अनेकदा अनेकदा शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा आहे की डागाला दहा रुपये देखील घेतले जातात, पहिल्यांदा पाच रुपये घ्यायचे. नेमकी सत्यता काय?
डागाला दहा रुपये म्हणजे जास्त मोठा असेल तसे घेता येतो साहेब.
हम्म
तसे काही काही शेतकरी पाच रुपये पण डाग देतात, ते पण आपण घेतो, अपसेट करून घेतो. काय जास्त हे करत नाही, जे दिलं ते आम्ही हे करत राहतो. असं बलजबरी करत नाही की जेवढेच द्या तेवढेच द्या.
सकाळी नेमकी काय वाद झाला तुमचा आणि त्या शेतकऱ्यामध्ये?
सकाळी मी त्याच्याकडं पावती मागायला गेलो तो तो म्हटला कशाबद्दल पावती द्यायची तुला, काय कारण? म्हटलं नगरपालिका टेंडर घेतलेला आहे. बोले मी कोणाला जुमानत नाही, आम्ही कोणाला एक रुपया देत नाही.
म्हणजे पावती टाळण्यासाठी मुद्दामून भांडणं काढली.
हा पावती टाळण्यासाठी ते मुद्दाम भांडण केलं. आज माझ्याकडं कमीत कमी हा हे टेंडर कमीत कमी पंधरा वीस वर्ष झाले हे टेंडर चालू आहे, आजचे टेंडर नाही आहे.
मग अनेक शेतकरी असा वाद घालतात की कुठेतरी एखादाच घालतो.
नाही, कोण शेतकरी नाही घालत, फक्त हा आज पहिल्यांदा यांनी घातला वाद. शेतकरी कोण वाद घालत नाही, सगळे शेतकरी आपले जे आणले ते रीतसर पैसे देऊन टाकतात आपल्याला.
आपण त्या व्हिडिओमध्ये तुमचा जो काही एक शब्द आहे तो चुकीचा त्यांच्यासोबत गेलता बोलताना जे चुकीचा शब्द गेलेला दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
हां, शब्द बोलणं गेला ना अपशब्द, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. माझा शेतकऱ्यांना दुकानात काय भावना नव्हती,
म्हणजे बोलण्याच्या ओघामध्ये ते गेलं, तुम्ही त्याची माफी देखील मागितली आहे आता शेतकरी बांधवांची.
उगाच मी उगाच त्या रागावर ते बोलणं गेलं, त्याबद्दल मी माफी पण मागितली आहे.
ठीक आहे, इथून पुढं ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधाल त्यावेळेस कोणत्याही प्रकारे चुकीचा शब्द तुमच्याकडनं जाणार नाही, याची तुम्ही देखील काळजी घ्या.
चालेल, याच्यावर आमच्याकडून चुकीचे शब्द जाणार नाही याची पण मी काळजी घेऊ. शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आमची ही अपेक्षा आहे.